दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. यादवनगरातील पांजरपोळ परिसरात दारू पिण्यासाठी पाणी न दिल्याच्या रागातून तिघांनी कलप्पा कुऱ्हाडे यांच्या डोक्यात बिअरची बाटली फोडून बेदम मारहाण केली आहे. हा प्रकार सोमवारी दिनांक तीन जून रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडलाय. याबाबत कुऱ्हाडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राजारामपुरी पोलिसांनी सराईत गुंड राजकुमार मलिक याच्यासह त्याचे सख्खे भाऊ विपुल आणि मिलन या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. यातील राजकुमार मलिक याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उजळाईवाडी येथील सराईत गुंड राजकुमार मलिक आणि त्याचे दोन भाऊ सोमवारी सायंकाळी यादवनगरातील पांजरपोळ येथे एका फॅब्रिकेशन दुकानासमोर दारू पीत बसले होते. यातील एकानं फॅब्रिकेशनमध्ये जाऊन पाणी मागितलं, मात्र फॅब्रिकेशनमधील कर्मचारी कुऱ्हाडे यांनी पाणी भरलं नसल्याचं सांगत पाणी देण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं मलिक बंधूंनी कुऱ्हाडे यांच्या डोक्यात बिअरची बाटली फोडून त्यांना मारहाण केली. परिसरात नागरिकांची गर्दी जमताच तिन्ही गुंडांनी पळ काढला. यातील राजकुमार मलिक हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुंड असून त्याच्यावर मारामारी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, दहशत माजवण्याचे गुन्हे दाखल आहेत. फिर्याद दाखल होताच राजारामपुरी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.